कोकणामध्येही मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मागील एक तासापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसानं झोडपलंय. पुढील 3 तास अशाच पद्धतीनं मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हा दिला गेलाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला मागील एक तासापासून मुसळधार पर्जन्यवृष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडत आहे. हवामान विभागाने पुढील 4 तासासाठी जो अलर्ट आहे तो जारी केला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढील 4 तास हा मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज व्यक्त केला होता. सध्या बघितलं तर संपूर्ण कोकणची किनारपट्टी आहे तिथे ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुढील 4 ते 5 दिवस हा ऑरेंज अलर्ट असेल. मात्र मी आता मुंबई गोवा मार्गावर आहे. इथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे तो पडत आहे आणि थेट दृश्यामध्ये दिसत आहे. पुढील अजून तास असाच पाऊस पडेल अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. एकंदर पाहिलं तर जिल्ह्यातल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्याचप्रमाणे जी शेतीची कामं आहेत त्यांचाही वेग आहे तो वाढलेला आहे. मात्र पुढील 4 तास हा अशाच पद्धतीने मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.